सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
सर्व मान्यवरांच्या आशीर्वादाने तसेच देवेंद्र दादा कोठे, सुभाष बापू देशमुख, विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शन व मोलाच्या सहकार्यामुळे सोलापूर महानगरपालिकेत एकूण सत्याऐंशी नगरसेवक निवडून आले आहेत. या निवडणुकीतील यशामागे वरिष्ठ नेत्यांचे योग्य मार्गदर्शन आणि कार्यकर्त्यांची मेहनत कारणीभूत ठरली आहे. या यशाबद्दल सर्व वरिष्ठ नेते, मार्गदर्शक आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात येत आहे. तसेच जनतेने दिलेल्या विश्वासाला पात्र ठरत शहराच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार नगरसेवकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेसाठी अत्यंत कर्तृत्ववान, अनुभवी आणि उच्च शिक्षित महापौर व उपमहापौर यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड सोलापूर शहराच्या दृष्टीने महत्त्वाची आणि विकासाला दिशा देणारी मानली जात आहे. नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर विशेष लक्ष देण्यात येणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निवडीबद्दल सत्याऐंशी नगरसेवक तसेच संपूर्ण सोलापूर शहरवासियांच्या वतीनं नवनिर्वाचित महापौर व उपमहापौरांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. आगामी काळात सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकसंघपणे काम करण्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
कोंड्याल यांची निवड झाली, त्यांचं मी प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो व त्याचबरोबर उपमहापौर म्हणून ज्ञानेश्वरीताई देवकर यांची निवड झाली, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीचे एकशे एकशे दोन पैकी सत्याऐंशी नगरसेवक निवडून आले आणि त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे व त्याचबरोबर आपल्या शहरातले आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे, विजयकुमार मालक देशमुख, सुभाषबापू देशमुख व आपल्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर या यांचा सर्वांचा सिंहाचा वाटा होता. एवढे नगरसेवक आपले ते निवडून आणले आणि त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीला हा मान आपल्याला मिळालेला आहे. त्याबद्दल मी पार्टीच्या सर्व वरिष्ठांचा या निमित्ताने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अक्कलकोटचे आमदार सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी हे सुद्धा सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या काळात आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांनी सुद्धा अतिशय महत्वाची भूमिका या महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात निभावलेली होती आणि त्यांच्यामुळे मला वाटतं आज खऱ्या अर्थाने आपण महापालिकेत सत्तेत आलेलो आहोत. पण सत्तेत येत असताना आपण जे जे वचनं सोलापूरकरांना दिलेले आहेत त्यात प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असेल, I T पार्कचा विषय असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारला त्यानंतरच खऱ्या अर्थाने सोलापूरच्या विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक अडथळे विमानसेवेच्या बाबतीत येत होत्या, पण ते विमानसेवेचं काम सुरू करण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर विशेषतः आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विशेष लक्ष आपल्या सोलापूरवरती आहे. आम्ही ज्यावेळेस प्रचाराला जात होतो त्यावेळेस अनेक ठिकाणी अनेक महिला आपल्या लाडक्या भावाला मतदान करायचं अशी भूमिका अनेक महिलांची होती. आपले लाडके भाऊ देवाभाऊंना आपलं मतदान केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रचार करत असताना अनेक महिलांच्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला मिळाल्या. निश्चितच येणाऱ्या काळात ज्या विश्वासाने सोलापूरच्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या विश्वासाला आपण सार्थ ठरा. आज अनेक प्रश्न सोलापूरच्या बाबतीमध्ये आहेत, त्यात निश्चितच तुम्ही गेल्या चार टर्मापासून या सभागृहात काम केलेलं आहात. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे व स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्याबरोबर तुम्ही काम केलेलं आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे. महेश अण्णांचं तर खास लक्ष विनायक दादांवरती कायम राहिलेलं आहे. कायम काही अडचण असल्यानंतर विनायक दादा महेश अण्णांना सांगत होते आणि महेश अण्णा तात्काळ त्याच्यावरती काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातून विनायक दादांना गायडन्स करत होते. त्याच पद्धतीने आज अनेक सदस्य या सभागृहात नवीन आहेत, त्यामुळे या नवख्या सदस्यांना सुद्धा आपल्या महापालिकेचं कामकाज निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने समजलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच आवर्जून या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना तुमच्या दोघांना
देशमुख असतील, शहराचे आमदार रोहिणीताई असतील, जिल्ह्याचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्व आमदार मंडळींच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा सक्षम असा पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्वप्रथम सत्याऐंशी ठिकाणी अनुभव असलेला युवा नगरसेवक म्हणून आज या ठिकाणी विनायकदादा कोंड्याल हे अनुभवी आहेत, मितभाषी आहेत, लोकांना सातत्यानं मदत करणारा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आदरणीय विनायकदादांचा परिवार कोंड्याल साहेबापासून सातत्यानं समाजाचे न्यायपंचायत मिटवण्याची भूमिका असेल, समाजामध्ये कोणतेही विषय असेल तर गांभीर्यानं आदरणीय विनायकदादांचे पिताश्री त्या ताचोटीने काम करतात. त्याच पद्धतीचं कामकाज आज विनायकदादाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. विरोधी गटाचे अमोल बापू शिंदे असतील, तोफिक तोफिकभाई हत्तुरे असतील, एम I एमच्या गटनेते असतील, काँग्रेस पक्षाचे गटनेते असतील, या सर्वांना विचारामध्ये घेऊन आज सभागृहामध्ये नवा पायंडा विनायकदादाच्या माध्यमातून पडलं आणि आज या ठिकाणी महापौर पदाचा बिनविरोध आपल्या माध्यमातून ही निवड झालेली आहे. त्याच पद्धतीनं सुशिक्षित अशा उपमहापौर देवकरताई आहेत. त्या देवकरताई देखील सर्वप्रथम पहिल्यांदा सभागृहामध्ये निवडून आल्या. त्यांचे देखील परिवाराचं महेशजी देवकर असतील, त्यांचे धीर मनोज देवकर असतील, हे सातत्यानं भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीनं करतात. निसर्गप्रेमी म्हणून त्याच्या धीराची ओळख आहे. तशीच ओळख देवकरताईच्या माध्यमातून देवकर परिवाराचं कामकाज पुढील सोलापूर शहरासाठी एक आदर्शवत कामकाज असा दिसेल अशी नक्की मी आशा बाळगतो. आणि नूतन महापौरांना आणि उपमहापौरांना मनस्वी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणतातच की सगळ्यात मोठा ग्रंथ कुठला असेल तर बाबासाहेबांनी दिलेला महामानवाचा संविधान हा मोठा ग्रंथ आहे आणि त्या संविधानाच्या जोरावरच दादा आपण चार वेळा नगरसेवक झाल्यात आणि चौथी वेळेस आपण महापौर पदावर बसलात. ही फक्त घटनेत तरतूद केल्यामुळे सामान्य जनतेला मतदानाचा अधिकार दिला आणि त्या अधिकाराच्या जोरावर आज महापालिकेत
थोडक्यात बोलावं, सगळ्यांना विनंती आहे, थोडक्यात बोलावं.
थोडक्यातच बोलते, जास्त बोलत नाहीये, पण संविधानाची जाणीव सगळ्यांना व्हावी म्हणून संविधानाचं नाव काढत आहे. थोडक्यातच बोलते मी, काय कुठल्या गोष्टीवरती बोलत नाहीये. आतापर्यंत ज्यांनी भाषणं केली त्यांनी संविधानाचं नाव घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी विनंती आहे. संविधान विसरून चालणार नाही. तुम्ही म्हणाल की
नमस्कार, मी दीपिका वासुदेव. प्रथमतः सर्व मतदारांचे आभार व्यक्त करते. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांना स्मरण करून माननीय प्रथमेश दादाच्या मार्गदर्शनाखाली निवडून आलो. तसेच आज महापौर माझे मार्गदर्शक विनायक दादा कोंड्याल महापौर तसेच माननीय सौ ज्ञानेश्वरी ताई देवकर यांची उपमहापौर पदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा आणि भारतीय जनता पक्षाचे खूप खूप आभार. एवढे बोलण्यासाठी किती वेळ झालेले, एकाने पण चान्स देना. पहिल्यांदा बोलायले, थोडे संधी द्या, महिलांना संधी द्या पहिल्यांदा.
चला,
नवनिर्वाचित महापौर विनायकदादा कोंड्याल व तरुण तडफदार महिला उपमहापौर ज्ञानेश्वरीताई देवकर यांचं मी खरंच मनापासून आभार मानते आणि धन्य स्वागत करते. महिला असल्यामुळे मला खरंच खूप भारी वाटते. मला शंभर टक्के गॅरंटी महिलांना न्याय देताना महिलांच्या अडचणी सोडवताल. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा.
या सर्वांच्या आशीर्वादाने आणि देवेंद्रदादा कोठे, सुभाषबापू देशमुख, विजयकुमार देशमुख मालक यांच्या सर्वांच्या सर्वांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आणि आम्ही सगळे नगरसेवक सत्याऐंशी या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आणि विशेष या वरिष्ठांच्या यासाठी मी या ठिकाणी अभिनंदन आभार मानेन की तुमच्या दोघांसारख्या अत्यंत कर्तृत्ववान उच्च शिक्षित महापौर आणि उपमहापौरांची निवड केली, त्याबद्दल मी सोलापूर शहरवासियांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण वेगवेगळ्या पक्षातून, वेगवेगळ्या कधी अपक्ष कधी वेगळ्या पक्षातून निवडून आलात म्हणून सातत्याने त्या ठिकाणी बोललं जात आहे, पण जो कर्तृत्ववान असतो तो कोणत्याही पक्षातून निवडून येतो हे तुम्ही आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आपली नम्रता, आपला स्वभाव, आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद हे आज तुम्हाला या खुर्चीवर घेऊन आलेले आहेत. आम्ही सुद्धा जे निवडून आलोय त्याच्यामध्ये अप्रत्यक्ष तुमचा सुद्धा त्या ठिकाणी सहभाग आहे, कारण जेव्हा जेव्हा आम्ही मार्कंडेय रुग्णालयामधील काही पेशंटच्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत मागितली, पक्षात होतो, आता तुमच्या पक्षात आलेलो आहे, तुम्ही तेव्हाही मदत केली होती, आताही मदत करताल. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पक्षातनं येऊन सुद्धा तुम्हाला महापौरपदी विराजमान केलं, आम्ही सुद्धा अपेक्षा करतो, आम्ही वेगळ्या पक्षात आलोय, आमचाही भारतीय जनता पार्टी विचार करेल अशी आशा व्यक्त करतो. आणि.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते गुरुवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.